चला आता आपण लघुकोन, विशाल कोन, काटकोन शिकलो. मी तुम्हाला विचारणार, तुम्ही बोटांच्या साह्याने कोन दाखवायचे. रेडी? रेडी? चला, सगळ्यात पहिल्यांदा काटकोन सगळ्यांनी दाखवायचं आहे. भूषण, अनिरुद्ध, ओके. चला आता लघुकोन दाखवा. व्हेरी गुड, लघुकोन छान. ओवी, सगळ्यांनी दाखवायचंय. कांबळे कळलं नाही का तुला? बरोबर, लघुकोन छान. आता मला विशाल कोन दाखवा. थोडंसं अजून अंतर जास्त पाहिजे. भूषणचा आलाय बघा. हा आहे विशाल कोन, जो नव्वद पेक्षा जास्त असतो, ओके नाही? एल लक्षात ठेवायचा. एल पेक्षा जो मोठा आकार तयार होईल म्हणजे रेषा बाजूला जातील तो विशाल कोन. एलच्या आतमध्ये तयार होणारी रेषा म्हणजे लघुकोन लक्षात ठेवायचा. ठीक आहे, छान, सगळ्यांनी मस्त केलं. एकमेकांसाठीच टाळ्या वाजवा. चला.